हे तर निघतच नाही आहे, पण मला हे हाड सोडायचं नाहीये.
हे तू काय करतोयस? काय तू गटरमध्ये उडी मारणार आहेस?
ज्याचं हाड अडकलं आहे त्याला असं चिडवू नये.
हाड हरवलंय? कोणाचं?
माझं हाड.
तुझं हाड हरवल्यावर पण तुला तर काहीच नाही झालं आहे.
अरे काय बोलतोयस तू? माझ्या शरीरातलं हाड नाही, ते हाड जे मी चावत होतो ते खाली गटारात अडकलंय. बघ ना, किती वेळ झाला मी हे काढण्याचा प्रयत्न करतोय.
एवढा वेळ प्रयत्न करून सुद्धा तुला तर नाहीच जमलंय ना, आणि तू मला विचारतोयस की तू करून बघ. यावर स्वतःचा वेळ वाया नको घालवूस.
अच्छा, मग आता काय करायचं?
तू एक गोष्ट नक्की करू शकतो.
मी काही पण करेन, सांग मला काय करू?
त्या हाडाचा विचार करणं सोडून दे.
ओह, ते हाड आहे ना, मी त्याला सोडू पण नाही शकत.
गेलेल्या गोष्टीचा विचार न करण्यातच भलाई आहे मित्रा.
काय झालं आहे? असं वाटतं आहे की तुमच्यामध्ये खूप जोराचं भांडण झालं आहे. माझ्यासारख्या हुशार डोक्याची मदत तुम्हाला नक्की लागणार आहे.
ते झालं असं आहे की ह्या पिल्लूनी जे हाड आणलं होतं ते या गटरमध्ये पडून गेलं आहे आणि आमच्याकडनं ते बाहेरच नाही निघत आहे.
ओ, असं झालं तर.
<laughs> इतकं काही नाही झालं आहे. हे सगळं तर नॉर्मली सुरूच असतं. खूप आधी मी एका उंदराला पकडलं होतं आणि तो सुद्धा असाच गटरमध्ये पडून गेला होता.
जेव्हा एखादी मेहनतीने कमवलेली गोष्ट आपल्याकडनं हरवते, त्याचं दुःख सहन करणं खूप कठीण असतं.
मित्रा, तुला माझं दुःख समजतंय ना? तू हाड काढायला माझी मदत करू शकतो का?
मला प्रयत्न करून पाहू दे. ओहो, हे तर बाहेरच नाही येते.
<laughs> मला तर आधीपासूनच माहिती होतं की हे असं होणारच नाहीये, म्हणूनच मी तर प्रयत्नच नाही केला.
हो बिचारा, मी पण या हाडाला बाहेर नाही काढू शकलो. तू पण आता या हाडाचा विचार करणं सोडून दे.
हे हाड सोडायची माझी इच्छाच होत नाही आहे.
तुझ्यासोबत बोलण्यात तर काहीच अर्थ नाहीये. तू हुशार नाहीयेस ना, तेच कारण आहे.
अरे पपी, काय झालं तुला? माझं हाड गटारात अडकलंय.
चिंता करू नका, आम्ही मदत करू.
काय तुम्ही मदत कराल? हे बोलायला तुम्ही किती जास्त मूर्ख आहात. आम्ही जे तुमच्यापेक्षा मोठे आहे नाही करू शकलो आणि तुमच्यासारख्या लहान मुंग्यांना करून पाहायचं आहे.
तरी पण आम्ही सगळे प्रयत्न तर करून पाहतो.
हो हो, करून पहा, करून पहा. मला तर फक्त इतकी चिंता आहे की बहुतेक अजून एक अपयश मला बघावं लागेल.
मित्रांनो, सगळ्यांनी मिळून घट्ट पकडूया.
आम्ही आमच्या पूर्ण शक्तीनिशी त्याला पकडू.
जोर
लगा के हैशा, जोर लगा के हैशा, जोर लगा के हैशा, जोर लगा के हैशा, जोर लगा के हैशा, जोर लगा के हैशा, जोर लगा के हैशा.
हा मित्रांनो, मी तुमचा खूप आभारी आहे.
हो, मला तर विश्वासच नाही बसत आहे.
या मुंग्यांनी तर कमालच केली.
मित्रांनो, जर तुम्ही सुद्धा आमच्यासारखा मिळून प्रयत्न केला असता तर तुम्ही सुद्धा हे हाड आरामात काढलं असतं. तुम्ही एक एक करून प्रयत्न केला म्हणून तुम्ही हारले.
तू अगदी बरोबर बोललास. एकजुटीने काम केल्यावर फळ अवश्य मिळतं.